नमस्कार, पटलं तर बघा या व्हिडिओ सिरीजमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आज दोन डिसेंबर हा आज भारतीय प्रदूषण नियंत्रण दिवस असा साजरा केला जातो. त्याबद्दल खरं तर सगळ्यांना शुभेच्छा. शुभेच्छा देण्यासारखी परिस्थिती आहे का नाही माहीत नाही, पण हा एक नॅशनल डे असल्यामुळं पोल्युशन कंट्रोलबाबत आपण हा व्हिडिओ बनवावा असं वाटलं म्हणून हा व्हिडिओ बनवतोय. जर तुम्हाला हा पटलं तर बघा, ही जर सिरीज आवडली तर नक्की यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि पुढे शेअर देखील करा. मित्रांनो, आजचा दिवस आहे हा पर्यावरण नियंत्रणाचा. खरं तर Maharashtra Pollution Control Board, National Pollution Control Board, Pimpri Chinchwad महानगरपालिका, स्मार्ट सिटी यांनी खरं तर आज याच्या दिवशी खूप मोठी जनजागृती करणं गरजेचं होतं. पण असो, काही हरकत नाही, आपण ती करण्याचा प्रयत्न करूया. खरं तर सकाळीच पोस्ट करायची होती, पण वर्किंग डे असल्यामुळं आज ते शक्य नाही झालं. पण आज संध्याकाळी वाटलं की याबाबतचा एक व्हिडिओ करावा, लोकांना लोकांना याबद्दल बोलावं, त्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय. मित्रांनो, आपण शरीरामध्ये जे तीन घटक आपण आत घेतो ते म्हणजे हवा, पाणी आणि अन्न. आणि आज दुर्दैवानं आपले हे तिन्ही मुख्य अंग हे प्रदूषित झालेले आहे. आपल्या अन्नामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये रसायनांचं प्रदूषण वाढलेलं आहे. त्याचबरोबर जे आपण पाणी पितोय त्या नद्या, ते तलाव हे देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रदूषित प्रदूषित झालेले आहेत. आणि त्याचबरोबर आत्ताच नुसती हाती आलेल्या आकडेवारीनुसार भोसरी भागामध्ये म्हणजे पिंपरी चिंचवडमध्ये एकंदरीत जी हवेची गुणवत्ता आहे ती देखील हा ए क्यू I जो आहे हा चारशेच्या पुढे गेलेला आहे. म्हणजे आपण पोल्युटेड एअर देखील इनहेल करतोय. त्यामुळं कुठेतरी आपल्या याचा डेफिनेटली आरोग्यावरती परिणाम होणार आहे. आपल्या येणाऱ्या पिढ्या काय प्रकारचं आयुष्य जगणार आहेत हे कल्पना न केलेलीच बरी. पण एक नागरिक म्हणून आज या National Pollution Control Day च्या बाबत सांगावं असं वाटतं की पहिली गोष्ट अन्नाच्या बाबत सांगूया की जेवढं तुम्हाला सेंद्रिय किंवा गाईच्या आधारित शेती करणारी जी लोक शेतकरी असतील तेवढं जास्तीत जास्त उत्पादनं घेण्याचा प्रयत्न करा. मी म्हणणार नाही शंभर टक्के शक्य, पण जेवढं शक्य आहे गाईच्या आधारित, गो आधारित जे शेती करत असेल त्यांना प्रोत्साहन द्या, ही पहिली गोष्ट. दुसरं, जे काही नद्या नाले आपल्या आजूबाजूला प्रदूषित होत आहेत त्याबाबत आवाज उठवा. तुम्ही देखील जेवढा रसायनांचा वापर कमी करून पाणी प्रदूषित कमी करता येईल त्याच्याकडे लक्ष द्या. Definitely S T P, E T P यांची मागणी करा. त्याचबरोबर हवेची गुणवत्ता ही सुधारण्यासाठी तुम्ही देखील खूप मदत करू शकता. जिथे शक्य आहे तिथे सायकलचा वापर करा. घरामध्ये अननेसेसरली ए सी, इलेक्ट्रिसिटी हे वापरू नका. त्याचबरोबर जिथे शक्य आहे तिथं जर कुणी शेकोटी गरजेपोटी करत असेल तर त्यांना गरम कपडे तुम्ही द्या. सार्वजनिक वाहनांचा वापर करा. जास्तीत जास्त प्रमाणामध्ये झाडं लावा, जेणेकरून हे हवेचं प्रदूषण कमी होईल. मित्रांनो, आजचं एक दिनाचं औचित्य आहे म्हणून हा व्हिडिओ बनवला. जर तुम्हाला पटला तर बघा आणि पुढे शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय पर्यावरण.